हॅलो स्टुडंट, मागच्या व्हिडिओमध्ये आपल्याला समजलंच की मी कोणाबद्दल बोलत होते. आपण विचार करत होतो, आपण बोलत होतो आपले राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्याबद्दल. त्यांच्याचबद्दल अजून काही इन्फॉर्मेशन घेऊयात. त्यांनी 1954 साली युनिव्हर्सिटी ऑफ मद्रासमधून फिजिक्स घेऊन ते ग्रॅज्युएट झाले आणि 1960 साली मद्रास इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधून एअरस्पेस इंजिनिअरिंग घेऊन त्यांनी त्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं. त्यावेळी इंडियन एअरफोर्समध्ये त्यांना पायलट होण्याची खूप इच्छा होती, पण त्यांची ती इच्छा काही पूर्ण होऊ शकली नाही. त्या नियतीने त्यांच्यासाठी काही वेगळंच योजलेलं होतं की ज्या ठिकाणी डॉक्टर कलाम यांच्या हातून एक भव्य दिव्य अशी कामगिरी पार पडणार होती आणि ते नवक्षेत्र त्यांची जी वाट पाहत होतं त्यात एक एरोनॉटिकल इंजिनियर ते अगदी प्रोजेक्ट डिरेक्टर अशा मोठ्या मोठ्या जबाबदाऱ्या त्यांनी त्या ह्याच्यामध्ये पार पाडलेल्या होत्या. Defence Research and Development Organisation म्हणजेच DRDO आणि इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन म्हणजे इस्रोसाठी त्यांनी जवळजवळ 4 दशकं काम केलं होतं. भारताचे ते पहिले लॉन्च व्हेकल SLV-3 1980 साली रोहिणी उपग्रहात त्यांनी 4पैकी 3 उपग्रह पृथ्वीजवळच्या कक्षेत यशस्वीरित्या सोडले. त्या प्रोजेक्टचे ते प्रोजेक्ट डिरेक्टर होते. त्या काळात ज्या मोजक्या देशांकडे सॅटेलाईट लॉन्च करण्याची क्षमता होती त्यात पहिल्यांदाच भारत सामील झाला होता. आणि अभिमानाची गोष्ट ही की त्यासाठी लागणारे सर्व साहित्य हे स्वदेशी बनावटीचे होते. भारताच्या आत्मनिर्भर क्षेपणास्त्र युगाची ही सुरुवात होती. भारत सरकारने डॉक्टर APJ Kalam यांच्या नेतृत्वाखाली क्षेपणास्त्र विकासाची एकात्मिक कार्यक्रम हाती घेतला होता. त्याचे नाव होते Integrate Guided Missile Development Programme, that is IGMDP. जमिनीवरून जमिनीवर मारा करणारे पृथ्वी, जमिनीवरून हवेत मारा करणारे त्रिशूल, जमिनीवरून हवेत मारा करणारी एअर डिफेन्स सिस्टीम आकाश, रणगाडाविरोधी नाग आणि जमिनीवरून जमिनीवर मारा करणारी अग्नी.
यांची निर्मिती करणे हाच हा महत्त्वाकांक्षी कार्यक्रम होता आणि डॉक्टर कलाम त्याचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर होते, चीफ एक्झिक्युटिव्ह होते. तर म्हणून त्यांना आपण अभिमानानं मिसाईल मॅन असं म्हणतोय आणि ते भारताचे राष्ट्रपती होते याचा आपल्याला सार्थ अभिमान आहे.